साताऱ्यातून एक ब्रेकिंग न्यूज येत असून साताऱ्यातील माचीपेठ येथे गॅस सिलेंडरच्या स्फोटात एक जण ठार तर दोन जण गंभीर जखमी. साताऱ्यातील माचीपेठ येथे गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट झाला आहे. या स्फोटात एकाचा मृत्यू झालाय तर दोन जण गंभीर जखमी झालेत. जखमींना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. एका दुकानात गॅस सिलेंडर ठेवण्यात आला होता. या सिलेंडरचा अचानक स्फोट झाला. यावेळी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. मात्र या गॅस सिलेंडरचा स्फोट कशामुळे झाला हे अद्याप समजू शकलं नाही.
Preview. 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 Preview.
आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवली.